हाय फ्रेंड्स, मी दीपाली पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आहे 20 जून, म्हणजेच माझा बड्डे आहे आज. आणि मी गावावरून यायच्या अगोदरच माझ्या मम्मीने माझा बड्डे सेलिब्रेट केलेला आहे अतिशय साध्या सोप्या पद्धतीने. मला माहीत नव्हतं, अचानकच आम्ही ज्यावेळेस मुंबईला निघालो त्यावेळेस त्यांनी बड्डे सेलिब्रेट केला. तोही व्लॉग तुमच्यापर्यंत लवकरच मी अपलोड करण्याचा प्रयत्न करेन, तोही नक्की पहा. आणि आज छोटासाच व्लॉग करणार आहे केक कटिंगचा वगैरे, तर तोही तुम्ही नक्की पहा. तर आत्ता चाललेले आहे बाहेर, आता वाजलेलं आहे 7:30, कारण उद्या आहे वटपौर्णिमा, तर त्याचीही खरेदी करायची आहे. आणि गावावरून आल्यामुळे भरपूर अशी घरातली कामं आहेत, त्यामुळे मला आत्ताचे जे लाईव्ह व्लॉग आहेत ते बनवता येत नाहीत आणि वेळही नाही. तर गावाकडे भरपूर असे व्लॉग मी बनवलेले आहेत, परंतु ते अपलोड करण्यासाठी तिथे रेंजचा वगैरे प्रॉब्लेम होता, त्यामुळे अपलोड करता आले नाहीत. तर ते नक्की तुम्ही पहा. ओके, चला कंटिन्यू करा. आता मी चहा घेते. चहा घेऊन झालेला आहे आणि आता मी निघते बाहेर जाण्यासाठी. संचल घरीच थांबणार आहे, मी आणि माझे मिस्टर बाहेर चाललेलो आहोत. संचलने आता जस्ट आणलेला आहे वडापाव, गरमागरम वडापाव. पाऊस चालू आहे तर थोडासा मी टेस्ट केला, खरंच खूप छान लागला. <laughs> चला बाहेर जाऊन येतो मी.
दादा, बारका हवाय छोटा.
तर आता व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, वटसावित्री पौर्णिमेची मी खरेदी करण्यासाठी मार्केटमध्ये गेलेले, परंतु मार्केटमध्ये एवढी गर्दी अफाट, म्हणजे एवढं ट्रॅफिक झालेलं, कारण वटपौर्णिमा असल्यामुळे भरपूर अशी लेडीजचीच गर्दी भरपूर ठिकाणी पाहण्यास मिळाली. तर चला, खरेदी तर झालेली आहे.
हाय करा, हाय.
Hello guys.
हा. तर आत्ता तुम्ही पाहिलंच, मार्केटमध्ये खरेदी केली आम्ही भरपूर सारी. त्यानंतर घरी आले. घरी आल्यानंतर मी जेवण वगैरे बनवून घेतलं. तर जेवणमध्ये नॉनव्हेज मी पदार्थ बनवलेले. घाई भरपूर झालेली, उशीर झालेला घरी येऊस्तरच मला वाजलेले 9:30. त्याच्यामुळे जेवण बनवताना मी काही शूट केलेलं नाही. पटकन जेवण बनवून घेतलं. त्यानंतर आता केक, कारण केक कटिंग करण्यासाठीच आम्हाला वाजलेले होते 11 आणि दुसऱ्या दिवशी होती वटपौर्णिमा. त्यामुळे मला 12च्या आतच जेवण करून घ्यायचं होतं, कारण नॉनव्हेज पदार्थही होता आणि 12नंतर उपवास लागू होतो. त्यामुळे 11 वाजता पटकन केक कटिंग करून घेतला. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आम्ही केक कट केलेला आहे आणि भरपूर म्हणजे थोडक्यात व्हिडिओ दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर आमचं प्लॅनिंग वेगळंच होतं, बाहेर वगैरे जाण्याचं आम्ही डिसाईड केलेलं, परंतु गावावरून येऊन मला फक्त 4 ते 5च दिवस झालेले आहेत आणि एवढ्या 4-5 दिवसात घरातील आल्यानंतर भरपूर असा पसारा होता. गावावरून येताना मम्मीने, माझ्या सासूबाईने भरपूर असे पदार्थ वगैरे बनवून दिलेले आणि जे साहित्य होते, उन्हाळी पापड वगैरे बनवलेले ते व्यवस्थित ठेवण्यासाठी आणि घरातील पसारा आवरण्यासाठीच मला वेळ गेला. आणि संचलचं स्कूलही चालू झालेले आहे, त्याच्यामुळे स्कूलची तयारीही करायची होती. त्यामुळे आम्ही थोडक्यात ठरवलं बाहेर जाण्याचं जे प्लॅनिंग होतं ते आम्ही कॅन्सल केलेलं आहे आणि घरच्या घरीच हा केक आहे ना तो आम्ही घरीच बनवलेला आहे. माझ्या मिस्टरांनी आणि मी दोघांनी मिळून हा केक बनवलेला आहे. तर हा केक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि केक कटिंग केल्यानंतर हा जो पहिला पीस आहे तो तुमच्या सर्वांसाठी, म्हणजेच जे माझे व्ह्युअर्स सबस्क्रायबर्स आहेत त्यांच्यासाठी, कारण त्यांच्या सपोर्टमुळेच आज मी इथे पोहोचलेले आहे. तर गावी असल्यामुळे गावी भरपूर असा रेंजचा प्रॉब्लेम होता, त्यामुळे भरपूर व्हिडिओ मला अपलोड करता आले नाहीत. शॉर्ट जे होते ते मी रेग्युलर अपलोड करत होती, परंतु आडवे जे व्हिडिओ होते ते अपलोड करण्यास मला प्रॉब्लेम होत होता. तर या ठिकाणी केक कटिंग झाल्यानंतर आम्ही फोटोशूट वगैरे केलेला आहे. तर हा जो केक बनवलेला आहे तो तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा. आणि गावावरून येताना जो व्हिडिओ बनवलेला आहे तोही तुमच्यापर्यंत शेअर करीन. छोटासा बड्डे मम्मीने माझा सेलिब्रेट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर माझा बड्डे सेलिब्रेट करण्यासाठी माझ्या फॅमिलीमधील काही मेंबर्स या ठिकाणी तुम्हाला पाहण्यास मिळत आहेत. आज अशा पद्धतीने अतिशय साध्या सिंपल पद्धतीने आम्ही घरच्या घरी बड्डे सेलिब्रेट केलेला आहे, कारण गावावरून येऊन फक्त 4 ते 5 दिवस झालेले आहेत आणि घरातील भरपूर कामं असल्यामुळे मला बाहेरही जाता आलं नाही. तरी पण मी थोडक्यात बड्डेचा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. उद्या आहे वटसावित्री पौर्णिमा, त्यानिमित्त काही खरेदीही केलेली आहे. तर व्लॉगच्या दरम्यान तुम्ही पाहिलीच असेल. तर आजचा हा छोटासा व्लॉग कसा वाटला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. आणि मला सर्वांनी भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्लॉगबरोबर. Bye bye.